बहीण भाऊ तेरा वर्षानंतर आता एकत्रित एक पॅनल देऊन निवडणूक लढवत आहे समोर दोन वेगळे वेगळे पॅनल आहेत काय तुम्हाला तुम्ही आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद पहिले <laughs> आम्ही <आमें> बहीण <बहींदो> भाऊ आहोत <laughs> पण आम्ही एक सिरियस लिडर आहोत ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपचे नेते आहे आणि ते आमची युती झाली <laughs> आहे अशी युती असंख्य ठिकाणी राज्यामध्ये झाली आहे तशी आमची झाली सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे साडे सात वाजल्यापासून खऱ्या अर्थानं मतदान प्रक्रिया पार पडते अत्यंत शांततेमध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे पहिली प्रतिक्रिया काय गेल्या बारा दिवसापासून तुम्ही बीड जिल्ह्याचं महाराष्ट्रात मराठवाड्यात जाऊ शकतो म्हणता हो बारा दिवस नाही मी जवळपास दोन अडीच महिने या निवडणुकीचं प्लॅनिंग करते मुंबईला बैठका घेतल्या त्याच्यानंतर प्रत्येक जिथे जिथे नगरपालिकेच्या निवडणूक आहेत तिथे आमची एक टीम पाठवून तिथून उमेदवारांची यादी घेतली योग्य सर्वेक्षण केले आणि जवळपास मागचे दिवाळीनंतर तर मी एक कॅबिनेटचा दिवस वगैरे परळीतच मुक्काम ठोकून आहे आणि पूर्ण जिल्ह्याच्या निवडणुकीकडे मी लक्ष केंद्रित केलेलं आहे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे जे कार्यकर्ते आपल्यासाठी खूप राबतात खरं तर त्यातले काहीच निवडता येतात पण त्यांच्या साठी मनोबल वाढवण्यासाठी सर्व शक्तीनिषयी मी इथे उपस्थित होते आणि मला पूर्ण विश्वास आहे की जनता आम्हाला साथ देईल आणि मोठ्या शक्तीने आमचा विजय होईल शांततेत मतदान सुरू आहे चांगलीच गोष्ट आहे आणि ते शांततेतच सुरू राहिलं पाहिजे तिला त्यांचा कॉल देण्याचा अधिकार आहे ते डिस्टर्ब करण्याचा जर कोणी प्रयत्न केला तर पोलीस प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करत बहीण भाऊ तेरा वर्षानंतर एकत्रित एक पॅनल देऊन निवडणूक समोर दोन पॅनल आहेत काय तुम्हाला तुम्ही ना आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा पहिले <laughs> आम्ही बहीण भाऊ <बो> आहोत <laughs> पण आम्ही एक सिरियस लिडर आहोत ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपचे नेते आहे आणि ती आमची युती झाली आहे अशी युती असंख्य ठिकाणी राज्यामध्ये झाली आहे तशी आमची झाली आम्ही बहीण भाऊ जरी असलो तर आम्ही केवळ बहीण भाऊ नाही आम्ही राजकीय जीवनात वीस बावीस वर्ष पूर्णपणे झोपून लिहिलेले ने प्रमुख नेते आहोत आपापल्या पक्षाचे तर आम्ही त्या हिशोबाने इथे एकत्र एकत्र आम्ही केलेला या सगळ्या निवडणुकीमध्ये ज्या प्रचार सभा आहेत त्या प्रचार सभांमध्ये मुख्यमंत्री आणि तुम्ही स्टेजवरती असताना गंमत झाली काल तुम्ही जीत चावली कान लागलेलं असताना मुख्यमंत्र्यांचा सत्कार सुरू असताना काय झालं होतं तुमचा कौतुकाचं तो कसे आणि तुम्ही मला लक्षात نیयलं तर तुम्ही म्हटलात तर मी आठवायचा प्रयत्न करते कारण माझं रिॲक्शन कॉन्टिन्युअस असेल मला नाही आठवत कशामुळे वाटतं आपल्याला दिसलं पण त्याचा व्हिडिओ आलाय समोर ते पण कसा असताना तुम झाली ते काय मला तिथे इतकं नैसर्गिक रिएक्शन होती की मला आता काही के प्लॅन नसतं माझ्या जीवनामध्ये अशा गोष्टी कदाचित चुकीचं गाणं लागलं असेल ते थांबा मुंडा ते कदाचित मला नाही आठवत रत्नाकर गुट्टे यांनी गंभीर आरोप केलेला आहे धनंजय मुंडे यांचा मर्डर होणार होता अ भयू महाराजांनी त्यांना वाचवलं मध्य प्रदेशमध्ये मध्ये धनंजय मुंडे यांचा तेव्हाच खून झाला असता मात्र भयू महाराजांनी त्यांना वाचवलं असा आरोप रत्नाकर गुट्टे यांनी केला तुमची काय माहिती म्हणजे असं काही तुमच्या कानावर वगैरे आलेलं होतं हे पहा मी तुम्हाला अजून एक सांगते की कोणी काही बोललं त्याच्यावर मी कधीही ते पण करत नाही तर तुम्ही पण हे प्रयत्न सोडून द्या माझी काय माहिती हा प्रश्न विचारला तर अशा कुठल्याही विभत्स गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही कारण आम्ही खूप प्रोटेक्टेड जीवन जगलो आमचे वडील जीवित असेपर्यंत त्यांनी आम्हाला आमच्यावर कुठल्याही अभद्र गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे तर माझ्याकडे कोणीही निगेटिव्ह बोलत नाही साड्या करणं कुणाविषयी वाईट बोलणं महिलांच्या विषयी वाईट बोलणं हे माझ्या कार्यकर्त्याला पूर्ण माहिती आहे की मला ते आवडत नाही आणि त्यामुळे माझ्याकडे अशा गोष्टी बोलायचं कारण नाही मुळात ते विषय कुठल्याही माझ्याशी संबंधित नसल्यामुळे त्याचं उत्तर मी काय देणार त्याचं उत्तर कधी घटना आहे काय घडली घडलीय ह्याविषयी उत्तर धनंजयकर आपल्याकड